जे अध्यापन वर्ग चालू आहेत त्यामध्ये शिक्षण बंद, शाळा बंद शिक्षण चालू यामध्ये विज्ञान भाग 1 पाठ क्रमांक 1 ते 5 वरील प्रश्न क्रमांक 3 च्या महत्वाच्या प्रश्नांची तयारी. मी संध्या साईल, माझ्या शाळेचं नाव आहे न्यू LJ road, याचं मी आज अध्यापन करणार आहे. मुलांनो, विज्ञान भाग 1 म्हटलं की मुलांना खूप टेन्शन येतं, कारण ह्यामध्ये जे धडे आहेत आणि पहिले 5 जे धडे आहेत त्याच्यामध्ये 3 धडे भौतिकशास्त्र आणि 2 धडे रसायनशास्त्र. आता ह्या धड्यांचा अभ्यास तुम्ही केलेला असेल, धड्याचं वाचन झालं नसेल तर अजूनही वेळ गेलेली नाही. आणि जास्त मार्काचा म्हणजे प्रश्न क्रमांक 3 मध्ये आपण जे प्रश्न बघणार आहोत ते 3 मार्काचे प्रश्न आहेत. आणि मी असे प्रश्न काढलेले आहेत की तेवढा जरी तुम्ही अभ्यास केला तरी तुमच्या SSC ची जी बोर्डाची चा पेपर आहे भाग 1 जो 40 मार्काचा आहे त्याच्यामधला प्रश्न 3 हे तुम्ही एवढे जरी केले तरी तुमचा अभ्यास होईल. आता ह्या भागाची तयारी करताना मुलांना तुम्हाला शिक्षकांनी तुमच्या बघा यामध्ये गुरुत्वाकर्षण, मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण, रासायनिक अभिक्रिया व समीकरणे, विद्युत धारेचे परिणाम व उष्णता या 5 धड्यांचा महत्वाचे प्रश्न जे आहेत त्याच्यावर मी बोलणार आहे. गुरुत्वाकर्षण हा धडा खूप मोठा आहे. तुम्ही इथेच बघाल की पृष्ठ क्रमांक 16. आता हे पूर्ण जर धडा वाचायचा मुलांना अतिशय कंटाळा, त्यामुळे जेवढं मी सांगते की जे केपलरचे नियम जे महत्वाचे आहे आणि तेच विचारले जातात. तुम्हाला माहिती की गेल्या वर्षीचा पेपर मार्च परत आता जी ऑक्टोबरची परीक्षा झाली त्याच्यामध्ये जे प्रश्न विचारले गेलेले आहेत त्याचप्रमाणे आपल्याला समजण्यासाठी गेल्या वर्षी ज्या 3 प्रश्नपत्रिका बालभारतीने निर्माण केलेल्या आहेत त्याच्यामधल्या प्रश्नांचा समावेश मी आता केलेला आहे. तर सुरुवातीला आपण बघूया गुरुत्वाकर्षण. आता या धड्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जीचं मूल्य कोणत्या घटकावर अवलंबून असते ते सांगा, ते या घटकावर कशा प्रकारे अवलंबून असते ते सांगायचंय. मुलांनो, इथे प्रश्न नेमका विचारलेला आहे. आपण विज्ञानाचा अभ्यास करताना तुम्ही पुस्तकातल्या सायंटिफिक जे शब्द आहेत त्याचा जर तुम्ही वापर करून उत्तर तुमचं लिहिलं तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. त्यामुळे धडा वाचताना पूर्ण धडा एका दिवशी तुमचा वाचला जात नाही. त्यामुळे आता जे मी काही प्रश्न घेते ते तुम्ही तुमच्या वहीवर नोट डाऊन करा आणि तेवढ्याच प्रश्नांची तयारी जर तुम्ही केली तर तुमचे 3 मार्क म्हणजे 15 मार्क, एकूण 5 प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. ह्यातले तुम्हाला 3 जरी आले तरी तुमचे 9 मार्क होऊन जातील. आणि पुढचं जे माझे लेक्चर पुढच्या धड्यांवर आहे, म्हणजे एकूण तुमची 15 मार्कांची तयारी जर झाली आणि ह्या 15 मार्काची तयारी करताना तुम्हाला असं वाटेल की आम्ही एवढ्या मोठ्या 3 मार्काची कशाला तयारी करायची, तर ही जेव्हा तुम्ही तयारी करणार आहात तेव्हाच तुम्हाला 1 मार्काचे 2 मार्काचे प्रश्न आरामात सोडवता येतील. कारण हा जरी प्रश्न 3 मार्काचा म्हणजे मोठा असला तरी त्याच्यामध्ये जी तुम्ही माहिती लिहिणार आहात आणि विज्ञानाच्या पेपरमध्ये मुद्देसूद उत्तर लिहिणं आणि तुमचे वैज्ञानिक जे शब्द पुस्तकात वापरलेले आहेत ते जसे तसे लिहिणं याला खूप महत्वाचं आहे. तुम्ही पानभर उत्तर लिहिलं आणि त्याच्यामध्ये एकही वैज्ञानिक शब्द आला नाही तर ते उत्तराला तुमच्या फक्त कोणी अर्धा मार्क पण ठेवत नाही. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही विज्ञानाचा धडा वाचाल, आपण एकदम मन लावून जे हा आपल्याला उत्तर तयार करायचं की जीचं मूल्य कोणत्या घटकावर, मग जीचं मूल्य, जी म्हणजे काय तर गुरुत्व त्वरण. म्हणजे ह्या ज्या बेसिक संकल्पना आहेत त्या तुम्हाला माहिती हव्या आणि त्यासाठी धड्याचं सखोल वाचन आणि धडा वाचताना आपण लक्ष देऊन आणि आपले स्वतःचे मुद्दे जर तुम्ही काढले तर तुम्हाला विज्ञान भाग 1 आणि त्याचा अभ्यास करणं पण सोपं जाईल आणि पेपर पण सोपा जाईल. आणि आपल्या पुढच्या भविष्याच्या दृष्टीने जर विज्ञान शाखेमध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तरी ती शाखा तुमच्यासाठी ओपन राहील. दुसरा प्रश्न मी घेतलेला आहे केपलरचे 3 नियम. आता केपलरचे 3 नियम हा अजून एका प्रकारे पण आकृतीद्वारे पण विचारला जातो. त्यामुळे तुम्हाला सुरुवातीलाच जेव्हा विज्ञान भाग 1 चे धडे शिकवले गेले तेव्हा तो धडा घेताना मॅडमनी सांगितलेलं आहे, तुम्ही बाकीचं काही केलं नाही. मी गेल्या वर्षीच्या मुलांना एकच सांगितलेलं, फक्त केपलरचे 3 नियम पाठ करा, लिहून काढा आणि अल्टरनेट डेज स्वतःचे स्वतः आपण काही करत नसतो तेव्हा ते फक्त नियम आठवा आणि नियम करताना आकृतीचाच वापर करा, म्हणजे नियम विसरले जात नाही. महत्वाच्या अजून व्याख्या या धड्यात आहेत त्या म्हणजे मुक्त पतन, गुरुत्व त्वरण, मुक्तिवेग. मुलांना व्याख्येमध्ये मुक्त पतन आणि मुक्तिवेग ह्या दोघांच्याही व्याख्या वेगवेगळ्या आहेत आणि त्यामुळे त्यात जर तुम्ही पाठांतर करून समजून घेऊन लिहून काढल्यात तर त्या विसरल्या जाणार नाही. अजून एक प्रश्न हा आहे. केपलरचा तिसरा नियम लिहून त्यावरून गुरुत्वाकर्षणाचे बल F बरोबर, इथे तुम्हाला समानतेचं 1 छेदात R चा वर्ग ही सिद्धता विचारलेली आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पुस्तकात तिसरा नियम जो दिलेला आहे त्याच्या खालीच तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार आहे. मी आता सांगितलं की 3 नियम केपलरचे, त्यासाठी ही आकृती फार महत्वाची आहे. तर ही खालील आकृती कोणते नियम दर्शवते आणि ते ओळखून संबंधित 3 नियम लिहा. आता तुम्हाला एवढं माहिती आहे की ही आकृती केपलरचे नियम दर्शवते. तुम्ही एवढं लिहून ठेवलात आणि केपलरचे समजा तुमचे 2 नियम पाठ आहेत, ते 2 नियम लिहा. अजून एक, पहिला नियम, दुसरा नियम, तिसरा नियम, हे तिन्ही वेगवेगळे नियम आहेत. जो दुसरा आणि तिसरा आहे ते एकदम कमी त्याच्यामध्ये शब्द आहेत, ते तुमचे जर लक्षात राहिले तर ते 2 पाठ तरी तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये मार्क मिळू शकतात. आता इथे बघा, आधी ओळखण्यासाठी तुम्हाला अर्धा मार्क आहे आणि 3, त्यामुळे 3 मार्कांचं जे विभाजन आहे आणि तुम्हाला माहिती आहे की बोर्डाचे जे एक्झामिनर आहेत ते अतिशय दयाळू असतात, त्यामुळे तुम्ही 2 नियम दिले आणि आकृती ओळखलेली आहे तरी तुम्हाला 3 पैकी 3 मार्क मिळू शकतात. बघा, पहिल्या धड्याचा अभ्यास करताना मुलांना तिथे गणित पण आहे आणि मुलांचं काय असतं की विज्ञानातलं गणित आम्हाला येत नाही मॅडम, तर असं करायचं नाही. बघा, हे गणित मी एक घेतलंय. एक चेंडू टेबलावरून खाली पडतो व एका सेकंदात जमिनीवर पोहोचतो. जीचे मूल्य 10 मीटर पर सेकंद वर्ग असेल तर टेबलाची उंची व चेंडू जमिनीवर पोहोचतानाच वेग किती असेल? तर तुम्हाला जी दिलेली गोष्ट आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, विज्ञानाच्या पेपरामध्ये तुम्हाला तुमच्या सूत्र बरोबर वापरलंय तर ह्याला तुम्हाला अर्धा मार्क मिळू शकतो. इथे मार्किंग स्कीम पण मी लिहून दिलेली आहे. बघा, टी वेळ किती आहे तर 2 सेकंद, जी बरोबर 10 मीटर पर सेकंदचा वर्ग, यू म्हणजे सुरुवातीचा वेग, एक चेंडू टेबलावरून खाली पडला म्हणजे तो
काय केलं आता सर?
Magar sir, Magar sir.
हा, बोला.